नमस्कार मित्रांनो, युहान ऑनलाईनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची बहुप्रतीक्षित ऑफिशियल वेबसाईट पोर्टल लॉन्च झालेलं आहे. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. लिंकवरती क्लिक करून तुम्ही सुद्धा तुमच्या लाडक्या बहिणीचा ऑनलाईन अर्ज सबमिट करू शकता. तर मित्रांनो, याचा अर्ज कशा पद्धतीने भरायचा आहे याची सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला याची ऑफिशियल वेबसाईट ओपन करून घ्यायची आहे. वेबसाईट ओपन केल्यानंतर तुम्हाला वेबसाईट अशा पद्धतीने दिसेल. याच्यामध्ये वेगवेगळे ऑप्शन आहेत, माहिती आहे, सर्व माहिती तुम्ही वाचू शकता. पोर्टलवर प्राप्त अर्जांची एकूण संख्या अठ्ठावीस हजार, मंजूर अर्जांची संख्या शून्य, स्टेटस दाखवते. तर मित्रांनो, आवश्यक कागदपत्र या ठिकाणी दिलेले आहेत. तर बंधू आणि भगिनींनो, आपल्याला ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी अर्जदार लॉग इन या बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लिक करताच तुमच्यासमोर लॉग इन डिटेल्स येतील. तर सर्वप्रथम आपल्याला लॉग इन या ठिकाणी होणार नाही, आपल्याला रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी खाली don't have account, create account या बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लिक करताच या ठिकाणी एक नंबरला साइनअपचा फॉर्म ओपन होईल. या ठिकाणी full name as per Aadhaar, तुमच्या आधार कार्डावर ज्या पद्धतीनं नाव आहे त्याच पद्धतीनं नावाचं स्पेलिंग या ठिकाणी टाईप करायचं आहे. त्याच्यानंतर मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एक पासवर्ड तयार करायचा आहे. पासवर्ड दोन वेळा टाईप करायचा आहे. पासवर्ड टाईप करून जिल्हा निवडायचा आहे, तालुका निवडायचा आहे, तुमचं गाव निवडायचं आहे आणि या ठिकाणी तुम्ही नगरपालिकेच्या हद्दीत असाल तर तुम्ही ज्या नगरपालिकेच्या हद्दीत आहे ती नगरपालिका निवडायची आहे. जर तुम्ही ग्रामीण भागातून असाल तर नगरपालिका काही न निवडता not applicable हे निवडायचं आहे. आणि खाली ऑथोराइज्ड पर्सन, तुम्ही रजिस्ट्रेशन करताय तर तुम्ही कोण आहात तर ते या ठिकाणी निवडायचं आहे. जनरल वुमन, त्याच्यापेक्षा खाली जर तुम्ही ग्रामसेवक, वार्ड ऑफिसर, सेतू सेंटर लोक असतील सेतू निवडायचं आहे. आशा वर्कर असतील त्यांनी आशा वर्कर निवडायचं आहे. गव्हर्नमेंट सर्व्हिस सेंटरवाल्यांनी गव्हर्नमेंट सर्व्हिस सेंटर निवडायचं आहे. तर मी एका जनरल महिलेचं रजिस्ट्रेशन करतो तर जनरल वुमन हे सिलेक्ट करून I accept terms and condition या बॉक्सवरती टिक लावायचं आहे. टिक लावताच तुमच्या समोर एक कंडिशन येतील, कंडिशन वाचायचे आहेत, ॲक्सेप्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लिक करून खाली कॅप्चा आहे असा टाईप करून घ्यायचा आहे. कॅप्चा टाईप करून साइन अप या बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लिक करताच तुम्ही जो मोबाईल नंबर दिलेला आहे तुमच्या मोबाईलवरती एक चार अंकी ओ टी पी येईल. ओ टी पी टाईप करून कॅप्चा टाईप करून व्हेरीफाय या बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लिक करताच तुमच्यासमोर लॉग इन सक्सेस असा एक मेसेज येईल. या ठिकाणी तुम्ही जो मोबाईल नंबर टाईप केला होता तो मोबाईल नंबर आणि तयार केलेला पासवर्ड या ठिकाणी टाईप करून कॅप्चा टाईप करून लॉग इन या बटनावरती क्लिक करायचं आहे. लॉग इन करताच तुमचं लॉग इन सक्सेस होईल. या ठिकाणी डॅशबोर्डवरती याल तर या ठिकाणी ॲप्लिकेशन ऑफ मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लिक करताच तुम्हाला या ठिकाणी एक आधार कार्ड नंबर विचारेल. तर ज्या महिलेचा रजिस्ट्रेशन किंवा फॉर्म भरायचा आहे त्या महिलेचा आधार कार्ड नंबर या ठिकाणी टाईप करायचा आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे हे लक्षात ठेवायचं आहे की जो आधार नंबर टाईप करताय त्या आधार कार्डाला मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे. त्या मोबाईलवरती ओ टी पी येणार आहे. तर आधार कार्ड नंबर टाईप करून सेंड ओ टी पी या बटनावरती क्लिक करायचं आहे. आधार कार्डाला लिंक असलेल्या मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी येईल. ओ टी पी टाईप करून व्हेरीफाय ओ टी पी या बटनावरती क्लिक करायचं आहे. जर पहिल्या प्रयत्नात जर एरर येत असेल तर पुन्हा प्रयत्न करायचा आहे. सर्व्हरचा इश्यू असल्यामुळे पहिल्या प्रयत्नात ओ टी पी व्हेरीफाय होत नाही, तर दोन तीन चार वेळा व्हेरीफाय बटनावरती क्लिक करून ओ टी पी व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. ओ टी पी व्हेरीफाय झाल्यानंतर बाय डिफॉल्ट आधार कार्डाला जी माहिती असेल, जे नावाचे स्पेलिंग वगैरे असेल ती माहिती येईल. माहिती बरोबर आहे का चेक करून घ्यायची आहे. जर महिलेचं लग्न झाले असेल तर हजबंड, नवऱ्याचं नाव, मिस्टरांचं नाव टाईप करायचं आहे. आणि जर महिला अविवाहित असेल तर फादर हे निवडून त्यांच्या वडिलांचं नाव टाईप करायचं आहे. आणि जर तुम्ही पंधरा वर्षापूर्वीचा पुरावा म्हणून जर शाळेचा दाखला जोडणार असाल तर या ठिकाणी मेडन नेम ऑफ वुमेन, तर या ठिकाणी तुम्हाला महिलेचं लग्नापूर्वीचं नाव टाईप करून घ्यायचं आहे. आणि जर महिला अविवाहित असेल तर काही टाकण्याची आवश्यकता नाही. या ठिकाणी मॅरिटल स्टेटस, जर लग्न झालं असेल तर मॅरिड निवडायचं आहे. आणि जन्मतारीख सुद्धा आधार कार्डनुसार ऑटोमॅटिक येईल. Are you born in Maharashtra, तुम्ही महाराष्ट्रात जन्म झाला आहे का, येस किंवा नो निवडायचं आहे. येस करून स्क्रोल करून खाली यायचं आहे. या ठिकाणी तुमचा ॲड्रेस आधार कार्डला जसा आहे बाय डिफॉल्ट ऑटोमॅटिक येईल. खाली तुमचा जिल्हा, तालुका आणि गाव निवडायचा आहे. तुम्ही नगरपालिकेच्या हद्दीत येत आहात का तर ते निवडायचं आहे. असाल तर निवडा, अन्यथा not applicable हे निवडायचं आहे. मोबाईल नंबर टाईप करायचा आहे. मोबाईल नंबर टाईप करून आणि खाली या ठिकाणी are you a beneficiary of any other financial scheme, तुम्ही दुसऱ्या कोणत्याही योजनेचा लाभ घेत आहात का, असेल तर निवडायचं आहे, अन्यथा नो करायचं आहे. खाली स्क्रोल करून बँकेचे डिटेल्स या ठिकाणी टाकायचे. बँक फुल नेम, तर या ठिकाणी बँकेचं पूर्ण नाव टाईप करायचं आहे. त्याच्यानंतर अकाउंट होल्डर नेम, पासबुकवर ज्या पद्धतीने नावाचं स्पेलिंग आहे त्याच पद्धतीने नाव या ठिकाणी टाईप करायचं आहे. बँकेचा अकाउंट नंबर टाईप करायचा आहे. बँकेचा अकाउंट नंबर दोन वेळा टाईप करायचा आहे. I F C code type करायचा आहे. आणि खाली is your bank account seeded with bank account, तुमच्या आधार कार्डाला बँक लिंक आहे का किंवा बँकेला आधार कार्ड लिंक आहे का, येस किंवा नो निवडायचं आहे. तर शक्यतो सर्व महिलांनी येस हेच निवडायचं आहे, कारण बँकेला आधार कार्ड लिंक असेल तरच खात्यामध्ये पैसे येणार आहेत, अन्यथा पैसे येणार नाहीत. येस निवडून खाली त्यांनी दिलेले वेगवेगळे डॉक्युमेंट्स स्कॅनिंग करून अपलोड करायचे आहेत. जास्त काही डॉक्युमेंट्स लागणार नाहीत. तर या ठिकाणी एक नंबरचा जो पर्याय आहे, डोमासाईल सर्टिफिकेट, जन्मदाखला किंवा शाळेचा दाखला किंवा रेशन कार्ड यापैकी कोणतंही एक रहिवासी पुरावा म्हणून या ठिकाणी स्कॅनिंग करून अपलोड करायचं आहे. या ठिकाणी do you have an orange or yellow ration card, तुमच्याकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड आहे का, येस करायचं आहे. ज्यांचं असेल त्यांनी येस करून रेशन कार्डाच्या दोन्ही बाजू वेगवेगळ्या अपलोड करायच्या आहेत. आणि ज्यांचं पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड नसेल त्यांनी नो करून उत्पन्नाचा दाखला या ठिकाणी स्कॅनिंग करून अपलोड करायचा आहे. येस करताच या ठिकाणी रेशन कार्डाची फ्रंट पेज आणि बॅक पेज असं दोन्हीचं अपलोड करण्यासाठी वेगवेगळे ऑप्शन येते, तर या ठिकाणी स्कॅनिंग करून अपलोड करून घ्यायचे आहेत. तसेच खाली या ठिकाणी हमीपत्र स्कॅनिंग करून अपलोड करायचं आहे. याच्या पुढच्या बाजूला डाउनलोडचं ऑप्शन दिलंय, या ठिकाणी हमीपत्र डाउनलोड करून तुम्ही प्रिंटआउट्स घेऊन अपलोड करू शकता. आणि या ठिकाणी अप्लिकंट फोटो फोटो तुम्ही स्कॅनिंग करून सुद्धा अपलोड करू शकताय. आणि या ठिकाणी कॅमेऱ्याचं जे चिन्ह दिसतं याच्यावरती क्लिक करून तुम्ही लाईव्ह फोटो सुद्धा घेऊ शकता. सर्व डॉक्युमेंट्स अपलोड करून झाल्यानंतर ॲक्सेप्ट डिक्लेरेशन ऑफ हमीपत्र या बटनावरती क्लिक करायचं आहे. डिक्लेरेशन ओपन होईल. डिक्लेरेशन ॲक्सेप्ट करून सेव्ह या बटनावरती क्लिक करायचं आहे. सेव्ह करताच तुम्ही भरलेली सर्व माहिती या ठिकाणी ओपन होईल. सर्व माहिती बरोबर आहे का एक वेळ चेक करून खात्री करून घ्यायची आहे. या ठिकाणी सिक्युरिटी रिझन मी माहिती हाईड करतोय, माहिती तुम्हाला शो करीत नाही. सर्व माहिती जर बरोबर असेल तरच खाली स्क्रोल करून कॅप्चा टाईप करून घ्यायचं आहे आणि कॅप्चा टाईप करून सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट करताच या ठिकाणी तुमचा फॉर्म सक्सेसफुली सबमिट झालेला आहे. ॲप्लिकेशन अपडेटेड असा एक मेसेज येईल. तर मित्रांनो, या ठिकाणी तुमचा ज्या महिलेचा अर्ज केला त्याचं नाव, त्याचा ॲप्लिकेशन नंबर आणि त्याचा फोटो या ठिकाणी शो होईल आणि ॲप्लिकेशन स्टेटस पेंडिंग दाखवेल. काही दिवसानंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तुमचा फॉर्म अप्रूव्ह असा मेसेज येईल. तुम्ही त्याच्या पुढील एक डोळ्याचं चिन्ह दिसतंय त्या बटनावरती क्लिक करून सुद्धा तुम्ही तुमचा फॉर्म पुनश्च एक वेळ चेक करून घेऊ शकता, त्याच्या प्रिंटआउट सुद्धा काढू शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आपला अर्ज सक्सेसफुली पूर्ण झालेला आहे आणि ज्या उमेदवारांना पोच द्यायची आहे त्यांनी या डॅशबोर्डवरती कंट्रोल पी दाबून त्याचा नाव, त्याचा ॲप्लिकेशन नंबर, त्याच्या फोटो सहित त्यांना पोच काढून तुम्ही देऊ शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आपला अर्ज सक्सेसफुली सबमिट झालेला आहे. जर तुम्हाला या अर्जाबद्दल काही शंका असतील तर कमेंट करायला विसरू नका आणि जर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.